मित्रांनो, CVAAA टेक्निकमधलं तिसरं ॲक्रोनिम आहे ए. ए म्हणजे ॲक्शन घेणं. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर त्यावर मात करण्याचा केवळ एक आणि एकच उपाय आहे, ते म्हणजे त्याला फेस करणे. आणि जेवढं तुम्ही भीतीला फेस करत जाल तेवढी तुमची भीती कमी कमी होत जाईल. उदाहरणार्थ, जर तुम्हाला उंचीची भीती वाटत असेल तर तुम्हाला उंचीवरती जावं लागेल, तिथे जाऊन चालावं लागेल. जर तुम्हाला पब्लिक स्पीकिंगची भीती वाटत असेल तर तुम्हाला लोकांसमोर जाऊन बोलावं लागेल, छोटंसं भाषण द्यावं लागेल. तर मित्रांनो, पण काय होतं की आपल्याला ज्या गोष्टीची भीती वाटते किंवा अँझायटी वाटते ती गोष्ट आपण करायलाच धजावत नाही. म्हणजे ती तो गोष्टीचा विचार जरी आला तरी आपण घाबरून जातो. मग अशावेळी काय करायचं? तर मित्रांनो, छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायच्या आणि त्यासाठी मी तुम्हाला खूप साधं, सोपं, सुंदर उदाहरण देणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी प्रत्येकाला रस्त्यावरती चालता येत असेल. रस्त्यावरती चालता येणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलंत, रस्त्यावरती चालता येणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. कशी? मित्रांनो, जेव्हा एखादं मूल जन्माला येतं तेव्हा ते डायरेक्ट चालायला लागत नाही, ते केवळ पडलेलं असतं. त्याला हातपायही ठीकपणे हलवता येत नाही. मग त्याला चांगलं खाऊ पिऊ घातलं जातं, त्याला अंगाला मॉलिश केलं जातं. मग हळूहळू तो हातपाय चांगल्या प्रकारे हलवायला लागतो. त्यानंतर तो पलटी मारण्याचा आणि सरकण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यात तो अयशस्वी ठरतो. पण तो प्रयत्न सोडत नाही, प्रयत्न करत राहतो आणि मग त्यानंतर तो चांगल्या प्रकारे पलटी मारायला लागतो, सरकायला लागतो. पलटी मारायला लागल्यानंतरही तो सुलटी मारण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा तो अयशस्वी ठरतो. आणि त्यावेळी घरातली मोठी लोकं असतील ती त्याला मदत करतात, त्याला सुलटी करतात आणि त्याला प्रोत्साहन देतात की छान, तू जे करतोयस ते योग्य आहे, असं त्याला प्रोत्साहन मिळतं. आणि मग तो त्यानंतर पलटी मारतो, सुलटी मारतो, प्रयत्न करत राहतो आणि चांगल्या प्रकारे रांगतो आणि तो यशस्वी ठरतो. पण चांगल्या प्रकारे पलटी सुलटी मारल्यानंतर आणि चांगल्या प्रकारे सरकायला लागल्यानंतरही तो चालू शकत नाही. त्यानंतर तो हातावरती उभा राहण्याचा प्रयत्न करतो, हातावरती उभा राहण्याचा प्रयत्न करतो, पण हातात तेवढं बळ नसतं. तो पडतो, धडपडतो, पण प्रयत्न सोडत नाही, प्रयत्न करत राहतो आणि प्रयत्न करत राहिल्यानंतर तो हातावरती उभा राहायला चालू करतो. हातावरती उभा राहिल्यानंतर तो पुढे पुढे जाण्याचा, रांगण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा पडतो, धडपडतो, पण प्रयत्न सोडत नाही, प्रयत्न करत राहतो आणि हळूहळू तो चांगल्या प्रकारे रांगायला लागतो.
चांगल्या प्रकारे रांगायला लागल्यानंतर तो उभं राहण्याचा प्रयत्न करतो. उभं राहिल्यानंतर पण तो पडतो, धडपडतो, पण तो प्रयत्न सोडत नाही आणि काही वेळानंतर तो एक चांगल्या प्रकारे उभा राहतो. चांगल्या प्रकारे उभं राहिल्यानंतर पण तो चालायला लागतो. पहिला स्टेप घेतो, दुसरा स्टेप, तिसरा स्टेप, चौथा स्टेप, परत पडतो, परत धडपडतो, पण तो प्रयत्न सोडत नाही. तो चालत राहतो, तो चालत राहतो, पडतो, धडपडतो, पण तो प्रयत्न सोडत नाही, प्रयत्न करत राहतो. आणि अशाच प्रकारे तो चालतो आणि काही वेळानंतर तो धावतो आणि धावत राहतो, पडतो, धडपडतो, थांबत नाही, प्रयत्न करत राहतो. आणि आपल्याला तेच करायचं इथे. तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटते त्या गोष्टीला फेस करायचं आहे, सतत फेस करायचं आहे. तुम्हाला छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायच्या, डायरेक्टली मोठी उडी मारायची नाही आहे. डायरेक्टली तुम्हाला 5-6 मिनिटाचं भाषण तयार करून 50-60 लोकांसमोर बोलायचं नाही आहे. छोट्या स्टेप्स घ्या. एक छोटी स्क्रिप्ट तयार करा, ती घरच्या घरी आरशामध्ये किंवा मोबाईलवरती प्रॅक्टिस करा. मोबाईलवरती रेकॉर्ड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चुका समजतील, तुम्ही कुठे अडखळलात, कुठे सुधारणा करणं गरजेचं आहे हे कळेल. त्यानुसार सुधारणा करा. दुसऱ्या आठवड्यामध्ये एक मित्राला पकडा, त्याच्यासमोर प्रॅक्टिस करा, त्याला आपण आपलं भाषण ऐकवा, त्याला तो काही फीडबॅक देईल, त्याच्यानुसार सुधारणा करा. तिसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या ओळखीचे 2-3 व्यक्तींना पकडा, त्यांना भाषण द्या, ते तुम्हाला काहीतरी सुधारणा देतील. आणि अशा प्रकारे रोज प्रॅक्टिस करत राहा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यामध्येच तुम्ही 5 ते 10 मिनिटाचं भाषण 50-60 लोकांसमोर सहजपणे बोलू शकाल. आणि त्यानंतर तुम्ही अशीच कन्सिस्टन्सी ठेवत जाल, ठेवलीत तर जवळजवळ काही महिन्यातच किंवा 1 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये शेकडो लोकांसमोर तुम्ही 1 ते 2 तासांचं भाषण अगदी सहजपणे द्याल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कोणतीही भीती घालवण्यासाठी ती भीती फेस करणं हा एकच उपाय आहे. त्यासाठी ॲक्शन्स कशा घ्यायच्या, ॲक्शन्स छोट्या छोट्या स्टेप्समध्ये कशा घ्यायच्या आणि कसं सक्सेसफुल व्हायचं हे सांगितलं मी तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीची भीती वाटते का आणि त्यासाठी तुम्ही कशा प्रकारे ॲक्शन घेणार आहात हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये.